हवा सोडत आहेत बघा. हे समोरनं जी ब्लॅक कलरची गाडी आहे का, त्याचं टायर फुटलं आत्ता. नमस्कार मित्रांनो, आज माझा दुबईमधला तिसरा दिवस आहे आणि मी माझ्या हॉस्टेलच्या गॅलरीत उभा आहे. मी डेझर्ट सफारीसाठी क्लोक ॲप्लिकेशनवरून बुकिंग केलेलं आहे आणि त्या बुकिंगची गाडी माझ्या या हॉस्टेलमध्ये मला पिकअप करायला येणार आहे. वाट पाहतोय मी, तीन वाजता त्यांनी टाईम टाकलेला आहे. मी डेझर्ट सफारीला जाणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय मिळतंय ते पाहूयात. दोन हजार सहाशेमध्ये मला ऑनलाईन बुकिंग मिळालं आहे क्लॉक ॲप्लिकेशनवरून. अतिशय सोप्या पद्धतीनं बुकिंग करू शकतो आपण त्या ॲप्लिकेशनवरून. मी त्यांना लोकेशन पण त्या बुकिंगसोबतच पाठवलं आहे. तर तुम्हाला दाखवतो डेझर्ट सफारीमध्ये काय काय मिळतं आहे आपल्याला, ते आपण पाहूयात. अगदी जवळच माझं हॉस्टेल आहे, सिग्नल आहे समोर पहा. हा पहा सिग्नल आहे. मी वाट पाहतोय, तो पिकअपसाठी येणार आहे. त्यांनी नंबर पण पाठवला आहे मला, पाहूयात. ही कार थांबली आहे बघा, याच्यामध्ये जायचं आहे आपल्याला. ही पहा मित्रांनो, दुबई फ्रेम दिसतीये समोर. मी निघालोय डेझर्ट सफारीसाठी. ये आहेत, आपका नाम? इमरान. इमरान जी है साथ में. ये पाकिस्तान पेशावर से है. ये लेके जाएंगे हमें desert safari के लिए. हे पहा इकडे डेझर्ट सुरू झालेलं आहे आता. दुबईपासून एक तास लागतो आपल्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी जिथे कॅम्प आहे. हे दोन्ही बाजूला डेझर्ट सुरू झाले पहा. सफारीला जाताना वाटेमध्ये तीस मिनिटांचा ब्रेक आहे. इथे कोणाला काही खरेदी करायचं असेल, बाथरूमला जायचं असेल, खायचं असेल तर ते थांबू शकतात. बघा इथे खूप साऱ्या ह्या अशा गाड्या लागलेल्या आहेत आणि इथे थांबलेले आहेत. हे पहा, या गाडीतून आलोय मी. पाहूया तिथं काय आहे ते, आतमध्ये जाऊयात चला. या ठिकाणी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करता येतात, त्यासाठी इथे थांबतात. या अशा बग्गी आहेत इथे उपलब्ध आहेत, दीडशे दिरममध्ये आहेत. वेगवेगळे रेट आहेत त्याचे. हे पाहू शकता इथे खूप गर्दी आहे.
इथून निघालोय आता ड्यून बॅशिंगसाठी. बघूयात अनुभव कसा आहे वाळूत गाडी पळवण्याचा. इथं सगळ्या मोठमोठ्या कार आहेत. आपण पण चाललोय आता ड्यून बॅशिंगसाठी, जाऊयात चला. हवा सोडत आहेत बघा, हे वाळूत पळवायची गाडी, त्याच्यामुळे. वाळवंटात आलोय आता. जीवनात एकदा अनुभवावा असा थरारक हा ड्यून बॅशिंगचा प्रसंग आहे, तो प्रत्येकाने अनुभवला पाहिजे दुबईला आल्यानंतर. अतिशय थरारक गाडी चालवली. ते आमचे ड्रायव्हर आहेत, ते खतरनाक गाडी चालवत होते. म्हणजे मी जैसलमेरला पण ड्यून बॅशिंग केलं होतं, परंतु याच्यासारखं ड्यून बॅशिंग मी नाही पाहिलं. एक नंबर, म्हणजे आपण इथे भेट द्यायलाच पाहिजे. हे बा, हा वाळवंट आहे पूर्ण, इथे फोटोग्राफी चालू आहे. खूप आवडली मला ही सफारीची जी राईड होती. फक्त सव्वीसशे रुपयात खूप काय मिळतंय. ते बघा समोरनं जी ब्लॅक कलरची गाडी आहे का, त्याचं टायर फुटलंय आत्ता. चालवता चालवता टायर फुटलंय आता तिथे त्याचं टायर बदलतायत बघा ते एकदम पुढे तिकडे. अतिशय विहंगम दृश्य आहे, बघू शकता तुम्ही. सूर्य मावळतोय समोर आणि इकडे हे पर्यटक फोटो वगैरे काढतायत. खूप मोठा एरिया आहे हा. या एरियामध्ये सर्व पर्यटक येऊन थांबतात, फोटो वगैरे काढतात या टायमाला आणि याच्यानंतर कॅम्पला नेतात. हे या कॅम्पला आलोय, dream night tourism.
Dream Night Tourism, sir.
एक तासाच्या प्रवासानंतर इथे पोहोचलो आहे. सात वाजलेत. जाऊयात आतमध्ये, पाहूयात काय आहे ते. हे बघा, इथं कावा आहे आणि खजूर पण आहे welcome ड्रिंकमध्ये.
Sir, welcome drink, please.
What is it?
Take your take your date, sir, please.
قهوة؟
Yes, Gawa.
Appetizer, like starter.
Yes.
This one vegetable falafel and vegetable pakora. This one vegetable spring roll.
मित्रांनो बघा, हे कोल्ड्रिंकमध्ये एक कोक घेतला आणि पाणी बॉटल घेतली आहे. इथे पिण्याच्या पाण्याचं खूप अवघड आहे. बारकी बॉटल घेतली तर एक दिरमला आहे, मोठी बॉटल घेतली म्हणजे एक लिटरची तर दोन दिरमला आहे. पण इथे पाणी दिलं आहे त्यांनी आणि कोक पण दिला आहे. या कॅम्पमधून मी आता बाहेर चाललेलो आहे. सव्वा आठ झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.